हॅलो, मी डॉक्टर स्मिता पाटील. बऱ्याच वेळा प्रेग्नन्सीच्या सोनोग्राफी रिपोर्टमध्ये लो लाईंग प्लासेंटा किंवा Placenta Previa असल्याने डॉक्टर पेशंटला रेस्ट घेण्यास सांगतात. तर लो लाईंग प्लासेंटा किंवा Placenta Previa असल्यास बाळाच्या किंवा आईच्या जीवाला धोका होऊ शकतो का? तर चला जाणून घेऊया. प्रेग्नन्सीच्या दरम्यान बाळाला ऑक्सिजन आणि पोषण पुरवण्याचे काम प्लासेंटा करतो. हा प्लासेंटा बऱ्याच वेळा गर्भाशयाच्या खालच्या बाजूला असतो, परंतु जसजसा गर्भाशयाचा आकार वाढतो तसतसा हा प्लासेंटा गर्भाशयाच्या वरच्या बाजूला सरकतो. परंतु काही वेळेला हा प्लासेंटा वरच्या बाजूला न सरकता गर्भाशयाच्या तोंडाला चिटकून राहतो. यालाच Placenta Previa असे म्हणतात. या प्लासेंटा प्रिव्हियाचे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे प्रेग्नन्सीच्या मधल्या काळात किंवा शेवटच्या टप्प्यात वेदनारहित रक्तस्राव म्हणजेच पेनलेस ब्लिडिंग होते. हा रक्तस्राव जर जास्त प्रमाणात झाल्यास आईच्या जीवाला धोका होऊ शकतो. म्हणूनच Placenta Previa असल्यास कोणती काळजी घ्यावी? Placenta Previa असल्यास कोणती काळजी घ्यावी? तर जड उचलू नये, प्रवास टाळावा, लैंगिक संबंध ठेवू नये, जास्त शारीरिक हालचाल करू नये, जसे की चालणे, पळणे किंवा एक्सरसाइज करणे, यामुळे ब्लिडिंग होऊ शकते. ब्लिडिंग झाल्यास त्वरित हॉस्पिटलला जावे. स्वतःहून कोणतेही मेडिसिन घेऊ नये. वेळोवेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासण्या कराव्या. Placenta Previa असल्यास वेळोवेळी तपासण्या, डॉक्टरांचा सल्ला आणि योग्य काळजी घेतल्यास ही समस्या आपण नक्की सोडवू शकतो. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.